राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून आता मोठा दिलासा मिळणार आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेरकार आता हप्ता वाटप करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांनी घेतला असून आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपलेली आहे. आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर या ठिकाणी समोर आली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे आता सर्वच लाडक्या बहिणी खुश झाल्या आहेत. तुमच्या देखील खात्यावरती आता 2 हप्त्यांचे एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी झाली असून पैसे वाटपाचा पहिला टप्पा आता सुरू केला जात असून सर्वात आधी आता पैसे 12 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत. 2 हप्त्यांचे 3000 रुपये आणि लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची योजना सुरू आहे, म्हणजेच की आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये हे सर्व पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आता तुमच्या खात्यावरती एक नव्हे, दोन नव्हे तर 3 हप्त्यांचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. यामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि या व्यतिरिक्त गॅस सिलेंडर योजनेचे म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये, म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः 3830 रुपयांची रक्कम ही आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. सरकारने सांगितले की आता एक ना एक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पूर्ण पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काळजी किंवा चिंता करत बसण्याची काहीच गरज पडणार नाही. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारने नोव्हेंबरचे 1500 रुपये आणि डिसेंबरचे 1500 रुपये असे एका हप्त्याचे नाही तर डायरेक्ट 2 हप्त्यांचे 3000 रुपये आता वाटप करण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले असून आता 12 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. एकाच वेळी सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करणं शक्य नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा जाहीर करण्यामध्ये आला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सर्वात आधी म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, आज कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार, त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती हे पैसे कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्या बँकेच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये, डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि या व्यतिरिक्त गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये म्हणजेच एकूण 3830 रुपयांची रक्कम ही आता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार, म्हणजेच की ही रक्कम तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मी जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की लगेच सर्वात आधी तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आता सर्व काही महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल आणि तुम्ही देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. जर तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार हे जर तुम्हाला या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजना अखेरकार आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना राज्य सरकारच्या माध्यमातून आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेरकार आता हप्ता वाटप करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यामध्ये आला आहे. साधारणतः 1 ते 1.5 महिना झाला हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते, परंतु आता लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. सरकारला हप्ता वाटप करण्यासाठी थोडाफार उशीर झाला असला तरी अखेरकार आता राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मान्यता या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. 2 हप्त्यांचे 3000 रुपये म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता वाटप करायला सरकारला फार उशीर झाला. आता नोव्हेंबर महिना संपलेला आहे, डिसेंबर महिना चालू झाला आहे, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये, त्याचबरोबर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि या व्यतिरिक्त गॅस सिलेंडर योजनेचे म्हणजेच या ठिकाणी हप्त्याचे साधारणतः 830 रुपये अशा पद्धतीने साधारणतः 3830 रुपयांची रक्कम ही आता तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सरकार पहिला टप्पा सुरू करत आहे. सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार ते देखील मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्यापूर्वी या ठिकाणी eKYC संदर्भातील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली असेल किंवा ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केली नसेल तर अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी ही eKYC करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता सर्वात आधी eKYC करण्याबद्दलची छोटीशी अपडेट आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते बघूया. त्यानंतर डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी किती वाजेपर्यंत जमा होणार ते आपण बघूयात. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आणि जर तुमच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर या गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणते काम करावे लागणार ते देखील आपण सविस्तर बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता सर्वात आधी eKYC करण्याबद्दलची एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये बघूया.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC केल्यानंतर देखील लाभ कायमचा बंद होणार, नवीन अपडेट समोर, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्ही eKYC केली असेल किंवा तुम्ही eKYC केली नसेल तर देखील तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता अधिक कडक आणि पारदर्शक पद्धतीने या ठिकाणी राबवली जात आहे. या योजनेमध्ये पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येत असतो. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जर तुम्हाला असं वाटत असेल की आमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा कधीच बंद झाला नाही पाहिजे, जर असं देखील तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, eKYC नंतर देखील लाभ बंद होण्याचे आता बरेच कारण या ठिकाणी समोर आले आहेत. सर्वात आधी या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये eKYC केल्यानंतर देखील लाभ हा कायमचा बंद होणार अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता eKYC केल्यानंतर देखील कोणत्या लाडक्या बहिणींचा हप्ता या ठिकाणी बंद केला जाणार ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, eKYC नंतर लाभ बंद होण्यामागचे मुख्य कारण म्हणजे अपात्रता आहे. सरकारने ही योजना केवळ खऱ्या अर्थाने गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावी यासाठी कठोर निकष लागू केले आहेत. eKYC प्रक्रियेदरम्यान लाभार्थी महिलांची सविस्तर माहिती तपासली जाणार असून अपात्र ठरणाऱ्या महिलांची नावे या ठिकाणी म्हणजेच की योजनेमधून वगळण्यामध्ये येणार असल्याची माहिती आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच की eKYC केली आणि लाडकी बहीण योजनेच्या या ठिकाणी निकषामध्ये जर या ठिकाणी लाडक्या बहिणी बसत नसतील तर अशा महिलांना आता सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येणार आहे. आता eKYC केल्यानंतर देखील कोणत्या महिलांचा हप्ता हा कायमचा बंद केला जाणार तर या ठिकाणी बघू शकता, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, त्याचबरोबर ज्या वयोगटाच्या निकषामध्ये बसत नाहीत म्हणजेच की साधारणतः 21 वर्ष ते 65 वर्ष वयादरम्यान ज्या महिलांचे वय नसेल तर अशा महिलांना देखील आता अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये 4 चाकी वाहन असेल किंवा एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिला आधीच लाभ घेत असतील तर अशा सर्व महिलांचा हप्ता हा कायमचा बंद केला जाणार आहे. eKYC केली तरी या सर्व म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत आहे. मग लाडक्या बहिणींनी eKYC केली असो किंवा eKYC केली नसो, आता या ठिकाणी सरकारनं काय सांगितलं आहे तर ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत नसतील तर अशा महिलांचा हप्ता हा कायमचा बंद करण्यामध्ये येत आहे. कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे तर ज्या महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल मग अशा महिलांनी eKYC केली असली तरी अशा महिलांचा हप्ता हा कायमचा बंद केला जाणार आहे. त्याचबरोबर 21 वर्षापेक्षा कमी वय असेल किंवा 65 वर्षापेक्षा जास्त वय असेल तर अशा महिलांचा देखील हप्ता हा बंद करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर कुटुंबामध्ये जर चार चाकी वाहन असेल तर अशा देखील महिलांचा हप्ता हा बंद करण्यामध्ये येत आहे. आणि एका कुटुंबामध्ये जर दोनपेक्षा अधिक लाडक्या बहिणी हप्त्याचा लाभ घेत असतील तर अशा देखील महिलांचा हप्ता हा बंद केला जात आहे. मग अशा लाडक्या बहिणींनी eKYC केली असो किंवा eKYC केली नसो, म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत तर अशा सर्व महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. तसेच आता सरकारच्या माध्यमातून eKYC करण्याचे देखील आव्हान करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही अद्याप देखील eKYC केली नसेल तर 31 डिसेंबरच्या आत eKYC करा. राज्य सरकारच्या माध्यमातून 31 डिसेंबरपर्यंत या ठिकाणी eKYC करण्यासाठी मुदत देण्यामध्ये आली असल्यामुळे ज्या देखील लाडक्या बहिणींनी अद्याप देखील eKYC केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी eKYC करा. अशा पद्धतीची ही eKYC करण्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट होते. आता ही सविस्तर अपडेट तुम्हाला समजली असेल. त्यानंतर आता नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते आपण पाहूयात. आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर तो देखील कसा मिळवायचा ते देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता सुरुवातीला eKYC करण्याबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट होती, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच की ज्या महिला निकषामध्ये बसत नव्हत्या तर अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून आता योजनेमधून वगळण्याचे काम सुरू झाले आहे. आता त्यानंतर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार असा आता लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. आणि लाडक्या बहिणी देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत होत्या. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की 17व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि 18व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये. आता लाडकी बहीण योजनेच्या या दोन हप्त्यांचे 3000 रुपये सर्वात आधी तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते बघूयात. आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे बघणार आहोत. आता या ठिकाणी बघू शकता, पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार हे आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, स्क्रीनवरती बघू शकता, 21 डिसेंबरपर्यंत मिळणार लाडकी बहीण योजनेचा हप्ता. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर नोव्हेंबर महिना संपला, डिसेंबर महिना देखील या ठिकाणी अर्धा संपून गेला असला तरी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कोणताच हप्ता या ठिकाणी जमा झाला नाही. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे पैसे अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले नाहीत. त्यामुळे या दोन हप्त्यांचे 3000 रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांना आता 2 महिन्यांचा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे या ठिकाणी पैसे एकत्र आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता सर्व लाडक्या बहिणींना समजलं असेल की 2 हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होणार असले तरी हे नेमके 2 हप्त्यांचे 3000 रुपये कधी जमा होणार, तर या ठिकाणी बघू शकता 21 डिसेंबर आधी पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. 20 डिसेंबर रोजी या ठिकाणी म्हणजेच की 20 नगर परिषद निवडणुकांसाठी मतदान आहे आणि यानंतर 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि त्यामुळे साधारणतः 21 डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये जमा होतील असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. लाडक्या बहिणींना आता काळजी करण्याची काहीच गरज नाही. 2 हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार. कधी जमा होणार, तर 21 डिसेंबरपर्यंत या 2 हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तर एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असते. म्हणजेच की डीबीटीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर लगेच या ठिकाणी पैसे वाटप होत असतात, परंतु काही या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे देखील हप्ता वाटप होण्यास थोडाफार उशीर लागू शकतो. आता एकदा हप्ता वाटप करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत असतात. म्हणजेच की पहिल्या दिवशी काही जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, दुसऱ्या दिवशी काही जिल्ह्यामध्ये आणि तिसऱ्या दिवशी काही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये हप्ता हा पूर्णपणे वाटप केला जात असतो. आता हप्ता कधीपासून वाटप होणार, तर 21 डिसेंबरपर्यंत हप्ता जमा होणार असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. तुमची देखील या ठिकाणी प्रतीक्षा संपलेली आहे. 2 हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार. कधी जमा होणार, तर 21 डिसेंबरपर्यंत या 2 हप्त्यांचे एकूण 3000 रुपये आता तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार. आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता आणि डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झाले असेल. कधी हप्ता मिळणार पुन्हा एकदा जर सांगायचं झालं तर साधारणतः 21 डिसेंबरपर्यंत दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये जमा होतील असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता सुरुवातीला आपण eKYC संदर्भातील महत्त्वाची अपडेट बघितली. त्यानंतर नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार याबद्दलची देखील आपण माहिती बघितली आहे. तुम्हाला देखील समजलं असेल की तुमच्या खात्यावरती हप्ता कधी मिळणार. आता त्यानंतर बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गॅस सिलेंडर योजनेचा जो 830 रुपयांचा हप्ता असतो तो या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून हा सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत असतो. ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती हा हप्ता जमा केला जात असतो. वर्षाकाठी 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता या ठिकाणी 830, वर्षाकाठी 3 हप्ते म्हणजेच की 3 हप्त्यांची म्हणजेच की या ठिकाणी बेरीज केली तर साधारणतः 830 830 830 म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम ही तुमच्या खात्यावरती जमा केली जात आहे. म्हणजेच की ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील तर अशा महिलांच्या खात्यावरती आता 830 रुपयांचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. आता पात्र महिलांच्या खात्यावरती हा हप्ता जमा होणार, परंतु ज्या महिला योजनेमध्ये पात्र नसतील म्हणजेच की आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नाही. मग तुम्हाला जर तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर तुम्ही हप्ता मिळवण्यासाठी म्हणजेच की तुम्हाला आता काय करावे लागणार ते आपण आता थोडक्यात बघूया. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येत असते. 830 रुपयांच्या हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येत असते. आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जमा होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात आधी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. आता अर्ज करण्यासाठी कागदपत्रे थोडेफार लागणार आहेत. यासाठी आता अटी कोणत्या आहेत तर तुमच्याकडे एक गॅस सिलेंडर असणे अत्यंत आवश्यक आहे. महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर असणे अत्यंत आवश्यक आहे. कोणता गॅस तर LPG gas सिलेंडरचे कनेक्शन महिलेच्या नावावरती असणं अत्यंत आवश्यक आहे. एका कुटुंबामध्ये एक महिला या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकते. जर तुमच्या घरी देखील या ठिकाणी LPG gas cylinder असेल आणि ते महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही CSC सेंटरमध्ये जाऊन अर्ज करू शकता. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला सांगतील कोणते कागदपत्रे लागणार, सर्व काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाईल. जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज केला आणि त्या ठिकाणी तुम्ही जर सर्व निकषामध्ये जर बसलात आणि तुम्हाला त्या ठिकाणी योजनेमध्ये पात्र केलं तर तुमच्या देखील खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा जमा केला जाईल. अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होती. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. ज्याप्रमाणे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी अर्ज केला साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्ही पात्र झाल्यानंतर तुमच्या खात्यावरती लगेच त्या ठिकाणी गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता जमा केला जाईल. वर्षाकाठी 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपये, याप्रमाणे वर्षाचे साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम या ठिकाणी जमा केली जात असते. आधार कार्ड लिंक बँकेच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग केली जात असते. अशा पद्धतीने तुम्ही देखील या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचा 100% लाभ मिळवू शकता. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता, डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता साधारणतः 21 डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तसंच ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील eKYC केली नसेल अशांनी eKYC करा. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा, कारण की प्रत्येक ना प्रत्येक योजनांचे पैसे फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा केले जात असतात. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.